काँग्रेसचं पंतप्रधान मोदींविरोधात आंदोलन. वर्षा गायकवाडांसह नसीम खान स्थानबद्ध. मोदींमुळे महाराष्ट्रात लाखोंना रोजगार. वाढवण बंदरामुळे महाराष्ट्राच्या विकासाला चालना. पंतप्रधान मोदींच्या हस्ते शुक्रवारी भूमिपूजन. वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा मच्छीमारांकडून निषेध. मासेमारी बोटींना काळे फुगे बांधून निषेध. प्रत्येकाने तारतम्य ठेवा, अजित पवारांच्या नेत्यांना कानपिचक्या. पुतळा दुर्घटनेत वैभव नाईकांचा हात नाही ना, निलेश राणेंनी उपस्थित केला प्रश्न. भाजपाच्या समन्वय समितीची शुक्रवारी बैठक. विधानसभेच्या रणनीतीसाठी होणार चर्चा. राजकीय आयारामांबाबत ठरणार रणनीती. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी चेतन पाटील ताब्यात. चेतन पाटील राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार. वस्तू आणि सेवा कर निरीक्षकांवर गुन्हे दाखल. सहाय्यक आयुक्तांच्या तक्रारीनंतर कारवाई. राज्यातील पहिली कारवाई. छेड काढणाऱ्या चौघांना मायलेकींनी भर चौकात बदडले. नाशिकच्या पवननगर परिसरातील घटना. चौघांनाही पोलिसांकडून अटक.